वसई विरार परिसरात सर्वत्र गणेशोत्सवाची धूम असताना विरारच्या नारंगी परिसरात काही कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. विरारच्या नारंगी परिसरात एक चार मजली इमारत कोसळलेली आहे. रात्री पावणे बाराच्या सुमारास ही घटना घडली. घटना घडल्यानंतर एनडीआरएफची टीम असेल किंवा वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान असतील, हे घटनास्थळी पोहोचले आणि बचाव कार्य सुरू केलं. पालिकेने जी माहिती दिली उपायुक्त दीपक सावंत यांच्यानुसार की दोन जणांचा जे आहे की मृत्यू झालेला आहे आणि अजूनही शोधकार्य सुरू आहे. तर दुसरीकडे श्वान पथक देखील घटनास्थळावर आलेलं आहे. श्वान पथकांच्या मदतीनं मृतदेहांपर्यंत शोधण्याचं काम जे आहे पूर्ण एनडीआरएफची टीम ही करत आहे. दुसरीकडे सर्वत्र गल्ल्या ह्या अरुंद असल्यामुळे जेसीबी असेल, पोकलँड असेल, त्यांना जाण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागते. दहा वर्षे ही जुनी इमारत असल्याचं सांगण्यात येते. ह्या इमारतीला महानगरपालिकेने अति धोकादायक म्हणजे सी वनची नोटीस म्हणून घोषित देखील केलं होतं. परंतु असं असताना पालिकेने वेळीच जर ही इमारत तोडली असती तर हा एवढी मोठी दुर्घटना घडली नसती. वास्तविक पाहता सी वनची नोटीस आल्यानंतर आठ दिवसाच्या आत इमारत खाली करून तोडायची असते असा नियम असताना पालिकेने असं का केलं नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. परंतु सध्या अजूनही वीस ते पंचवीस जण अडकल्याचं बोललं जातंय. ही घटना घडल्यानंतर अनेक राजकारणी तिथे पोहोचले होते. माजी आमदार क्षितिज ठाकूर देखील सर्वात आधी पोहोचले. त्यानंतर आमदार स्नेहा दुबे, आमदार राजन नाईक देखील घटनास्थळी पोहोचले आणि बचाव कार्य सुरू आहे. काहीही मदत लागल्यास आपण करण्यास तयार असल्याचं राजकारण्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे उत्कर्षा ओमकार गोयल एक वर्षाचा जो मुलगा आहे याचा वाढदिवस होता आणि वाढदिवस साजरा करण्यासाठी तिथे लोक जमले होते आणि त्याचवेळी ही दुर्घटना घडली आणि ह्या उत्कर्षा ओमकार जय जोयल ह्या याचा मृत्यू झालेला आहे. आरोही ओमकार जयलवार चोवीस वर्ष त्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. तर अजून जे लापता आहेत म्हणजे त्यांचा अजून शोध लागला नाही. ओंकार जोयल असेल, सचिन निवालकर असेल, सुप्रीला निवालकर असेल, अर्णव निवालकर असेल, हे बेपत्ता आहेत. आणि जे जखमी आहेत त्यांना संजीवनी हॉस्पिटल, प्रकृती हॉस्पिटल, सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामुळे रात्रीची आजची सकाळ जी आहे या कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर घेऊन आलेली आहे. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की वसई विरारमध्ये अशा अनेक धोकादायक इमारती आहेत, त्यावर देखील पालिका आता काय उपाययोजना करत आहे देखील पाहावं लागणार आहे. कारण आपण पाहिलं मागील हप्त्यामध्ये जोरदार पाऊस पडला होता आणि पावसामुळे जे आहे त्या इमारती आणखीन जर्जर झाल्या आणि ही ही दुर्घटना घडलेली आहे. या संपूर्ण दुर्घटनेवर उपायुक्त दिलीप सावंत यांनी दीपक सावंत यांनी काय मत दिले आपण ऐकूया.
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील विरारमधील नारंगी क्षेत्रामध्ये काल रात्री Ramabai Apartment Vijaynagar Virar पूर्व या ठिकाणची इमारत रात्री अकरा पंचेचाळीस दरम्यान तिचा एक पार्ट जे बारा फ्लॅट होतं ते कोसळले. ही घटना घडल्यानंतर त्वरित आमच्या महानगरपालिकेचे आपत्कालीन कक्ष आहे, आपत्कालीन कक्षातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर प्रभाग समिती सीचे सहाय्यक आयुक्त सुद्धा या ठिकाणी येऊन उपस्थित झाले आणि एन डी आर एफच्या टीम दोन तुकड्या तात्काळ या ठिकाणी आल्या आणि त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. रात्री रेस्क्यू ऑपरेशन करत असताना नऊ लोकांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. त्यापैकी दोन लोक, एक दो लहान मुलगी आणि एक महिला आहे, हे मृत झालेले आहेत आणि एन डी आर एफतर्फे दोन्ही टीम सर्च ऑपरेशन करत आहेत आणि रेस्क्यू करण्याचं काम अजूनही चालू आहे.
तर या इमारतीच्या द- मलब्याखाली किती जण दबल्याची आशंका आहे? किती जण राहत होते असं?
एन डी आर एफच्या टीमकडे जे श्वान आहे त्यांनी आत्ताच पाहणी केलेली आहे. त्यांना थोडा संशय आहे की, की इथे व्यक्ती असणार आहेत जिवंत, त्याच्यामुळं ते रेस्क्यू करत आहेत. ते रेस्क्यू केल्यानंतरच आपण सांगू शकू किती आहे.
सर, एकंदरीत
सर, ही इमारतीची पार्श्वभूमी काय आहे? इथे किती जण राहत होते? काय धोकादायक होती का? नोटीस काय दिलेली का?
ही इमारत आहे साधारणतः बारा तेरा सन बारा तेरामध्ये बांधकाम झालेलं आहे. ही अनधिकृत इमारत होती. या इमारतीमध्ये ज्या दोन विंग होत्या त्याच्यामध्ये मिळून पन्नास सदनिका होत्या. त्याच्यामध्ये पैकी फक्त बारा सदनिका, एका पार्ट आहे तो कोसळलेला आहे.
किती जण राहत होते काय असं कळलं?
पन्नास सदनिका होत्या ना,
नाही, एकूण जे भाग कोसळलेला आहे त्याच्यामध्ये एकूण किती कुटुंब राहत होते?
तर बारा सदनिका, बारा सद बारा बारा कुटुंब, बारा सदनिका होत्या.
मग त्या कुटुंबांची काही माहिती मिळाली का त्या मलब्याखालीच आहेत ते?
नाही, त्या कुटुंबापैकी काही बाहेर गेले होते आणि जे रेस्क्यू केलेले आहेत ते नऊ लोकांची मा नऊ लोक आपण रेस्क्यू केलेले आहेत.
मग आता किती ल- मलब्याखाली असण्याची शक्यता आहे अंदाज?
नाही, आता शक्यता रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. आपण शक्यता त्यांना अंदाज आहे की काही लोक असण्याची शक्यता आहे, तर ते ऑपरेशन केल्यानंतरच आपण सांगू शकू किती आहे.